जन्मतात आंधळे मायबाप, आईचं नाव शूद्री माता आणि बापाचं नाव यज्ञदत्त. ऐका, जन्मतात आंधळे, सायंकाळी तहान लागली. मायबापाला वाटलं आपल्यासारखे निर्दयी मायबाप जगामध्ये असतील का कोणी? या भयानक रात्री आपलं लेकरू पाण्यासाठी कुठं म्हणून फिरेल आहे का? म्हणून सायंकाळी ताण लागली होती, पण तानेचं दुःख मायबापानं श्रावण बाळाला सांगितलं नव्हतं. पण रात्री बारा वाजले, बारा वाजता पाण्या वाचून प्राण जायला लागला. तेव्हा मायबापानं विनंती केली, बाळ श्रावणा, पाण्या वाचून प्राण जातो रे राजा, पण किती तुला त्रास द्यावा म्हणून तानेचं दुःख सांगितलं नाही, पण आता प्राण जातोय, आमचा जीव कासावीस होतो रे राजा, पाणी पाजवशील, आता जातो ना बाबा. त्याच वेळी बाळ श्रावणाने कावड झाडाखाली ठेवली आणि पाण्याच्या शोधार्थ निघालो. लेकरू रात्री बारा वाजता पाण्याच्या शोधार्थ निघालं, जंगलामध्ये भट भट भटकू लागलाय का. जेव्हा त्या पाण्याच्या सरोवराच्या जवळ आला, खरं सांगू का, एखाद्या निर्धन्याला जसं धन सापडलं तशी त्याची भावना होती, तसं पाणी दिसल्याबरोबर श्रावणाला आनंद वाटला. घाई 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 हातातला कमंडलू घेतला, सरोवरामध्ये प्रवेश केला आणि कमंडलू पाण्यात बुडवल्याबरोबर नैसर्गिक आवाज, बुडबुड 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 आवाज आला. पाण्याचा आवाज दशरथ राजाच्या कानावर गेला. बुडबुड बुडबुड आवाज येऊ लागला. बाण चालवण्यामध्ये पटाईत असणाऱ्या दशरथ राजानं आवाजाच्या दिशेनं बाण हो सज्ज केला. तो बाण सुटला, सुई सुई करी, जसा बाण सुटला तसा श्रावण बाळाच्या छातीत येऊन घुसला. गोर गोमट लेकरू धाडकन जमिनीवर कोसळलं, अर्ध पाण्यात अर्ध पाण्याच्या बाहेर, रक्त बंबाळ पाणी, हातात कमंडलू. पडता पडता मुखातून शब्द निघाला, आई ग आई ग. शब्द ऐकला राजा दशरथाला वाटलं, बापरे, आपल्याकडून कोण्यातरी मानवाची हत्या झालेली वाटतं. घाई घाई झाडावरून खाली उतरले दशरथजी. पुढचं चित्र बघितलं, गोरा गोमटा श्रावण, छातीत धनुष्यबाण.
अर्धा पाण्यात अर्धा पाण्याच्या बाहेर प्राण रोखण्याचा प्रयत्न करत होता, मुठा आवळत होता. इतक्यामध्ये राजे दशरथ जवळ जातात आणि जवळ जाऊन विचारतात, बाळ कोण रे तू? मी श्रावण आहे, तुम्ही कोण आहात? बाळा मी राजा दशरथ. दशरथ फार नाव ऐकून होतो राजे तुमचं, फार पराक्रमी आहात म्हणे तुम्ही. स्वर्गातला राजा इंद्र, त्या इंद्राला युद्धात मदत करता, एवढे पराक्रमी राजे तुम्ही, पण आज काय पराक्रम गाजवला राजे, एका आंधळ्या मायबापाचा आधार गमावला राजे. डोळ्याला धारा लागल्या श्रावणाच्या. श्रावणाने विनंती केली, राजा तुम्हाला वाटत असेल मी का रडतोय, ऐका, कदाचित माझं मरण तुमच्या हातून असेल हो. एक दिवस सगळ्यांना जायचंय, विधिलिखित माझं मरण तुमच्या हातून असेल याचं मला वाईट वाटत नाही, पण मी का रडतोय मरताना, का रडतो बाळा? बाबा, लेकराचं लालन पालन करणं, लेकराचं संगोपन करणं, कोड कौतुक करणं, त्याचे लळे पुरवणं हे मायबापाचा धर्म असतो. पण मी अभागी लेकरू आहे, म्हणजे माझे मायबाप जन्मतात आंधळेत राज, आणि म्हणून सकाळी झोपेतून उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत मायबापाची सेवा करायची. सकाळी उठल्याबरोबर त्यांना बाहेर घेऊन जायचं, तिकडनं आलं की स्नान घालायचं, त्यांच्यासाठी स्वयंपाक करायचा, एक एक घास त्यांच्या मुखात घालायचा. रात्री सुद्धा त्यांना झोप लागेपर्यंत त्यांचे पाय दाबायचे, त्यांची सेवा करायची, त्यांच्या उशाला झोपावं, उठल्यावर रात्री कुठं पडतील म्हणून त्यांच्या पायाशी मी झोपायचं, सेवा करायची. एक दिवस माझ्या मायबापांनी माझ्याकडं आग्रह धरला, बाळा, काय आई काय बाबा, राजा शेवटची पाळी एक मनुष्य जन्म, हा जन्म पुन्हा पुन्हा नाही राजा. अरे या जन्मामध्ये, या मृत्यू लोकामध्ये, या मानवी जन्मात आल्यानंतर एकदा तरी भगवंताचं दर्शन घडावं अशी इच्छा आहे रे राजा. काशी विश्वनाथाचं दर्शन व्हावं आमची इच्छा आहे बाळा, घडवशील का रे तेवढी इच्छा, तेवढी इच्छा पूर्ण करशील? हो बाबा. त्याच वेळी राजे मी माझ्या आंधळ्या मायबापाला कावडीत बसवलं, कावड खांद्यावर घेऊन एक दर मजल करत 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 निघालो.
गामा गरज व्हायचो, धापा टाकायचो, आणि म्हणून मायबापाला ताण लागली. तानेचं दुःख मायबापानं सांगितलं नव्हतं. प्राण जाईल या पोटी. मायबापाला पाणी आणण्यासाठी आलो होतं, राज घात केलास, माफ कर बाळा, मला माफ कर. हे बघा राज, मी माफ करीन तुम्हाला, मी माफ करतो, पण मरताना सांगतो राज, माझे आंधळे मायबाप तुम्हाला क्षमा करणार नाही. सुखाने प्राण सोडेल, पण वचन द्या, माझ्या आंधळ्या मायबापाला पाणी पाजवायचं वचन द्या. वचन दिलं आणि श्रावण बाळाने प्राण सोडला. तो पाण्याचा कमंडलू हातात राजा दशरथाने घेतला. एक एक पाऊल टाकू लागले. जिथं श्रावण बाळाचे मायबाप बसलेले होते तिथं जवळ जाऊन उभं राहतात. मध्यरात्र होती, मायबापाची चर्चा चालू होती. त्यात माय म्हणू लागली, का हो किती वेळ झालं लेकराला जाऊन, अजूनही आलं नाही. या भयानक जंगलामध्ये हिंस्र पशुची हो आवाज ऐकायला येतात, वाघाच्या डरकाळ्या ऐकायला यायला लागल्यात. मला असं वाटतं एखाद्या हिंस्र पशुने आपल्या लेकराची हत्या तर केली नसेल ना मालक? काय अभद्र बोलतेस? आपण चाललोत कुठं? काशीच्या विश्वनाथाच्या दर्शनाला. मग त्याला कळणार नाही का? अगं आपलं लेकरू एवढं धडपड करतं, घामागरज होतं, धापा टाकतं, एवढं वजं घेऊन फिरतं दिवसभर, तो देव काय झोपा काढेल का? असं अभद्र काय बोलतेस? अभद्र नाही हो, पण मी माय आहे त्याची. एवढा उशीर झाला, एवढं हिंस्र पशुच्या डरकाळ्या ऐकायला मिळतात म्हणून भीतीपोटी चिंता वाटते हो, काळजी वाटते, म्हणून मुखातून शब्द गेला. माय बापाच्या बोलण्याचा आवाज राजा दशरथाच्या कानावर गेला. दशरथासारखा पराक्रमी राजा पण डसा डसा रडू लागला. आता यांच्या पुढं नेमकं जाऊ कसं? बऱ्याच वेळ झाल्यानंतर शेवटी आता माय बापाच्या शंका वाढू लागल्या. श्रावण अजून आला नव्हता. तेव्हा माय बापाने विचार केला, पाण्या वाचून प्राण जातोय याचं दुःख नव्हतं त्यांना, पण मरायच्या वेळेला आधार असणारा श्रावण समोर नव्हता डोळ्यासमोर. या गोष्टीचं दुःख मायबापाला जास्त झालं होतं. आणि म्हणून दोघांनी टाहो फोडला, आईनं हंबरडा फोडला. श्रावणा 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 श्रावणा, प्राण जाईल या पोटी. झपाझप पाऊल टाकत राजे दशरथ पुढे आले आणि कमंडलू समोर करून आवाज दिला, हे घ्या मायबाप पाणी. बदललेला आवाज ओळखला, हा आवाज आमच्या श्रावणाचा नाही. कोण असेल, कोण आहात तुम्ही? मी राजा दशरथ आहे मायबाप. राजा दशरथ? हो मायबाप. तू का पाणी आणलंस? अरे ह्या जंगलामध्ये एखाद्या हिंस्र पशुने आमच्या बाळाची हत्या केली का राजा? नाही मायबाप. जंगलातल्या हिंस्र पशुला दया असती मायबाप, त्यांच्यापेक्षा निर्दयी पशु हा अयोध्येचा राजा दशरथ. याच्या हातून तुमच्या बाळाचा वध झाला. काय राजा, म्हणजे आमच्या लेकराला मारलंस? हो मायबाप. आमचा एकुलता एक आधार असणारा श्रावण मारलास आणि पुन्हा तोंड घेऊन आलास राजा. आणि पाणी पे अरे फेक ते कमंडलू तिकडं. अरे पाणीही पिणार नाही राजा आणि प्राणही सोड ठेवणार नाहीत. हे बघ, आम्ही आमच्या लेकराच्या विरहाने आता तरपडू तरपडू मरतोय, पण लक्षात ठेव राजा, तुला एक नाही चार होतील. आम्ही जसं आज आमच्या पुत्राच्या विरहाने तरपडून मरतोय, तूही तुझ्या पुत्राच्या विरहाने तरपडून मरशील राजा. आम्हाला पाणी पाजायला आमचा श्रावण नाही ना, तुला चार होतील पण पाणी पाजायला एकही राहणार नाही. श्राप दिला, प्राण सोडला, तिका तिघाची चिता एकत्र पेटवली.